होय रव्या, झाले का मग जमिनीच्या वाटण्या?
हा.
कोणी केल्या वाटण्या?
मोठ्या भावाने केल्यात.
तरीच म्हणलं भावानीच सगळा गोळ केलाय, त्याच्यावर एवढा विश्वास नको ठेवू.
का, काय झालं?
अरे तुम्हाला हे 8 एकर जमीन, त्याने काय केलं, स्वतःला 4.5 ठेवली आणि तुला 3.5 एकरच दिली.
अरे नाही, असं नाही करू शकत दादा.
<laughs> जेव्हा चुना लावून जाईन ना तेव्हा कळेन. बघ तुझं तू.
होय दादा, मी ऐकलंय तो वाटण्या चुकीच्या केल्यात म्हणून.
चुकीचे केलेत म्हणजे?
अरे तुम्हाला 3.5 एकर घेतली आणि तुला स्वतःला 4-4.5 एकर घेतली.
कोण म्हणलं तुला असं?
सांगितलंय मला एक जणांनी.
वरे लोकांचं वाटणी होऊन अजून बागलं नाही वाटतंय. अरे रवी, आपल्याला नियमाने 7 एकर जमीन आहे, त्यामुळे तुला 3.5 एकर, आम्हाला 3.5 एकर घेतली. मग मी काय चुकीचं केलं सांग ना.
अरे मला तर कळालं होतं 8 एकर जमीन आहे म्हणून.
हो रवी, तुला कोणच्या बांधावर टेप ठेवायची ना तो टेप ठेवू, आणि माझ्याकडे स्वतः 5 गुंठे जर जास्त आलं ना, माझा अख्खं वावर तुला ठेवू, बस का. लोकांचं वाटण्याने बागलं नाही वाटतंय, आता भांडणं पण आल्यात. चल.